काहीच बोलू ब्लॉग काढतो म्हणून 17 फेऱ्यांचे.
चिकन सारखाच लागतंय ना, सेम. दादा गेलेले पुढे आणि चावी त्यांनी तिथं ठेवलेली टेबलावर घेऊन त्यांनी आणि बर्गर पिला आणि मोहितो खाला. Sorry.
Hello guys, good morning. आज आहे बुधवार आणि पप्पाने आणले मच्छी. तर आज मी नाही बनवणार, आज बनवेन मम्मी, कारण की मी आत्ताच उठले. मग परत आंघोळ करायला लागल, मग झोप आले. मी व्हिडिओ काढेन मम्मीची, मम्मी बनवेल तर बघा तुम्ही कशी बनवते. नक्की जा आवाज येत असेल का नाही माहीत नाही, कारण की बाहेर लय पाऊस पडतो म्हणून. तर इथं मम्मी अर्धी काढून घेते, कारण की जाम आहे. अर्धी आता बनवणे, अर्धी संध्याकाळी ना. याच्यात मम्मी टाकते हिरवी पेस्ट, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची, गरम मसाला, हळद, मसाला आणि धना पावडर, चवीनुसार मीठ किती पाहिजे त्याला. त्याला मिक्स करून घ्यायचं आहे तुम्ही. पहिले मिक्स करतोय आणि टाकायचं खोबरं, थोडंसं पाणी घेऊन परत मीठ मिक्स करून घ्यायचं सगळं. तर याच्यात बहिणीने लसूण ठेचून टाकला आहे, तो मिक्स करते. आणि इथं तवा ठेवलं, याच्यात तेल टाकले, गरम झाल्यावर माझं मच्छी याच्यात टाकले. झालं, एक एक करून मच्छी तळते. तर याच्याने मच्छी टाकले की उलटी पुलटी करून शिजवून घ्यायची आणि त्याला पलटी मारून घ्यायची. तर मच्छीला पलटी मारून झाले तर त्या साईडची पण शिजवून घ्यायचं. आणि ते ठेवतो टोप रश्श्यासाठी. तर इथं बनवायला घेतले कालवण, तेल टाकलं आहे, त्याच्यात लसूण टाकलं, टाकत आहे टोमॅटो आणि टाकतात ती पेस्ट जी आपण मच्छी फ्राय करतो आणि टाकून तीच पेस्ट थोडंसं टाकायचं. आणि सगळे मसाला टाकून घ्यायचा आणि हळद टाकली आता, गरम मसाला, मसाला, धना पावडर मिक्स करून घ्यायचं आणि मच्छीचा डोका आणि बटाटे एवढे मच्छी फ्राय डायरेक्ट होते फ्राय. त्यानंतर आपण आपली मच्छी आणि बटाटे जे आहे ते टाकून घ्यायचे. तुम्ही या मच्छीला काय बोलता सांगा. कालो मासा पण बोलता आणि इंग्लिश मासा पण बोलता. आम्ही इंग्लिश मासा बोलतो. आमचं काय बोलतो सांगा. सगळं टाकून घेतले आणि आता याला मिक्स करते आणि नंतर याच्यामध्ये टाकू पाणी. ते पाणी टाकते जेवढं आपल्याला रस्सा पाहिजे तेवढं. तर जे जे फ्राय केलं तर ते साईडला काढले आणि आता दुसऱ्या वाला टाकले मध्ये. सगळी झाले मी तुम्हाला दाखवतो. आणि इथं आपला कालवण पण होते. आता याच्यात टाकतो मीठ आणि खोबरा आणि टाकायचं आपलं कोथिंबीर. तर गाईज, इथं आपली मच्छी फ्राय करून झालेली आहे आणि हा कालवण पण रेडी आहे आपलं, बघू शकता. तर गाईज, इथं मी घेतलं तर चहा बनवायला, पप्पाला मम्मीला चहा देतो आता. आणि इथं वहिनी बसते भाकरी, आताच घेतले पीठ मळले. आता आता भाकरी झाल्यावर बघू काय बनवायचं आहे त्या, मग तुम्हाला दाखवतो. तर गाईज, आमचा कालू काल्या
या या.
जा, पप्पा बोलवते, चल.
आणि या, बोल बोल.
बस बस.
तर गाईज, आता आमचा सेकंड डॉग आलेला आहे बघा. का चा अरे काय काय अशी कालूला बघला तर ऑरीला बघा. अरे ऑरी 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 ऑरी. तर गाईज, आता आम्ही चालल्यान खारघरला. पकड बोलू.
लय भूक लागली आम्हाला.
लय भूक लागली आम्हाला, म्हणून आम्ही चाललो खारघरला व्हिडिओ शूट करायला.
काहीतरी खायची इच्छा आली म्हणून आम्ही निघालो खारघरला.
नऊश कुठे आहे? पुढे आलता ना का? आले आले. नुसतं कंटेंट खराब करता गाईज माझे मध्ये मध्ये बोलून. बस तू काय नको बोलूस. पोरी बघताना तुला ब्लॉग मध्ये जरा सभ्य म्हणून राहायचा. राहू दे.
तो असं नाही बोलायचं.
अरे मग असं कुठे बोलतात?
असं ना बोलायचं. पॉकेट घेऊन आले, दाखव जरा. मला बोलतो मी पैसे नाही घेऊन आले, बोलतो तुमच्यासोबत आले फुकट खायला, आणि आता दाखवते पॉकेट आले बघा. दाखव किती आहे दाखव. म्हणजे आजचा खर्च तुझा ना का? हा शाणे.
पप्पा कुठे पैसे मागव हा?
नानाला बोललो.
नगरसेवक आहे ना पप्पा, पप्पा काम कधी यायचं आम्हाला?
पप्पा पैसे पाठव, खायला जायचं.
पप्पा बोला मीटिंग मध्ये ना एक कोटी एक नंबर दे पप्पा.
तर आता मी चालले हिरानंदनीमध्ये चालले. काय चाललंय? हिरानंदनीचा जो फूड ट्रेक आहे तिकडे चाललंय.
चालले माग. नमस्कार, मी काल काय बोलली परवा दिवशी सांग, विसरला लगेच. हा <laughs> काही ना, आता कडबीट नाही होणार, आता मी टाकीन.
म्हणजे कट कर सर कट.
तर गाईज आता आम्ही आलेले आहेत हिरानंदिनीच्या समोर. तुम्ही सांगा काय काय आहे ते तुमचं स्पेशल ते सांगा.
आपला चिकन अमृतसरी स्पेशल आहे, चिकन पहाडी, चिकन अफगाणी. फिशमध्ये आपला प्रॉन्स, पापलेट आणि फिशमध्ये तुम्ही विकेंड्सला ट्राय करू शकता. फ्रायडे, सॅटर्डे किंवा संडेला तुम्ही येऊ शकता फिशसाठी.
फिशसाठी.
आणि मोमोज वगैरे आहे आपले तंदुरी, फुल तंदुरी आयटम भेटणार तुम्हाला. विथ रोटी बरोबर तुम्ही ट्राय करू शकता.
रोटी पण आहे.
हो, रोटी पण.
टायमिंग काय इथलं?
6:30 to 1 o'clock night.
मग आता काय तुम्ही ट्राय करू?
आता तुम्ही स्टार्ट करू शकता. चिकन अमृतसरी मी तुम्हाला ट्राय करवतो, चिकन पहाडी ट्राय करवतो, चिकन ड्रमस्टिक ट्राय करवतो तुम्हाला.
ठीक आहे. अभी क्या बना रहे हो? अफगाणी मोमोज और चिकन अमृतसरी. त्यांची भट्टी आहे आणि चिकन ठेवलं जातं इथं बनवतात.
ते सांगायला ते वार पण सांगायला.
तर इथे भट्टीमध्ये हे टाकलंय चिकन ड्रमस्टिक आणि ते सगळं आहे.
चिकन मोमोज, चिकन मलाई अफगाणी मोमोज, चिकन अफगाणी किंवा मलाई momos.
तंदुरी आयटम आहे, मोमोज आहेत I think, Amritsari कबाब आणि मोमोज.
आपला चिकन ड्रमस्टिक आहे. हा आपला चिकन अफगाणी मोमोज आहे. चिकन अफगाणी मोमोज हे एकदम ज्युसी आहे आपल्याकडे. आणि एक येतोय चिकन अमृतसरी.
हा,
स्टार्ट का केले चालू.
थांब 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 थांब, जेवतो.
काहीच बोलू ब्लॉग काढतो म्हणतो 17 फेऱ्या. आता गोलूने आणि दादाने घेतले खायला. कसं लागतं? कॅमेरा पुसायला लागला आपला कॅमेरा माग.
हे अफगाणी मोमोज आहेत ना, दर दुसरी टाईप मला लागतात,
ज्युसी आहेत ना एकदम.
मस्त आहेत.
गोलू कसं आहे?
आपणच बनवतो मोमोज
एक नंबर.
मस्त ना?
आणि पूर्ण मसाले दिल्लीतनं मागवतो आम्ही. म्हणजे जे पण तुम्हाला मसाले तुम्ही टेस्ट करताय
दिल्लीवरून मसाले येतात.
आणि सर्व स्वतः बनवतो सर्व.
स्वतः स्वतः मसाले टू दिल्लीवरून मागून मसाले इथं पिसून वगैरे आम्ही मसाले बनवतो. इवन मोमोज आम्ही घरातच मोमोज बनवतो. तुम्हाला खाऊन वाटलं असेल फ्रोझन तर नाही तर.
मस्त आहे, ज्युसी आहेत एकदम.
हो हो,
नाही, मोमोज मी भरपूर खातो. इथे पण काय आहे समोर, पण इथे चांगले वाटतं.
गोलूने घेतले जोर ना, हाय एवढा भारी ना.
ऑब्विसली म्हणजे इथं येऊन पण खाऊन जातो.
900 तर खाते लेग पीस.
टॉप नॉच
ते खाते आम्ही व्हेज ट्राय करू. तुम्ही जर इथं आले ना तर मोमोज ट्राय करा. तुम्ही मोमोज जाम ज्युसी.
ना. आणि गोलूला तर मोमोज जाम पटतात. तुला तर व्हेज पटतात ना, मग का खाल्लं चिकनचं? हा हा, तर नाटके घरी बोललो ना तर बोलतो ना मला व्हेज पटतं. आणि आता चिकनचं मस्त खाल्लं त्याने आवडीने. खट्टे.
लोक नॉनव्हेज सारखं खाऊ शकतात.
हा आहे सोया चाप, चिकन सारखा टेस्ट लागतोय.
Yes, substitute of chicken.
Shravan. हा, Shravan special चाप, सोया चाप.
Shravan special.
आता हा ट्राय करतो, तुम्ही सांग. आले का बरोबर? गोलूने घेतले तर खायला कसं आहे?
मला तर वाटतं श्रावणात जर व्हेज खायचं असेल तर नक्की त्याचे टेस्ट करा.
सोया चाप, सोया.
सोया अमृत चाप.
गोलू कसा लागला? चिकन सारखाच लागतोय ना? सेम सॉफ्ट सॉफ्ट, एकदम सेम चिकन सारखं लागतंय. जर तुम्हाला श्रावणामध्ये खायचं असेल ना तर नक्की या टेस्ट करायला. असं वाटतं चिकनच खातात, चिकनची आठवण नाही ना श्रावणामध्ये. तर हे इथले रेग्युलर कस्टमर आहेत, नेहमी येत असतात का तुम्ही यांच्या खायला?
हो, नेहमी येतो.
येस. ट्राय करून सांगा कसं आहे. त्यांना सांगायची विचारायची गरज नाही, कारण की ते नेहमीच खातात इथं.
हा, कारण आम्ही हे खातो. दादाकडे आम्ही खूप वेळ आलोय, तर सगळं ट्राय केलंय.
हा.
पहाडी चिकन किंवा हे म्हणा, सीख कबाब पण अमेझिंग आणि फिश तंदुरी म्हण किंवा प्रॉन्स तंदुरी पण खूप छान आहे.
Prawns पाप.
मस्त आहे. तर तुम्ही पण या नक्की.
चालेल, आपले रेग्युलर आहेत ते कस्टमर आणि नेहमीच येतात आणि बेस्ट म्हणजे होतं ना, रेग्युलर कस्टमर आहेत इन शॉर्ट बोललं.
रेग्युलर नेहमी रेग्युलर आहेत ते त्यांचे, नेहमी सगळ्या करतात. ठीक आहे, thank you.
Thank you. Thank you.
याला फोकस केलं ना, खूप चांगला डिश आहे, हेल्दी पण आहे.
हा, मस्त आहे एकदम. मी खाल्ले मी एकदा एकदा दोनदा दुसऱ्या जागेवर, पण हा जाम सॉफ्ट सॉफ्ट आहे चिकन.
दिल्लीमधलं बेस्ट सेलर आहे. मी स्वतः बनवतो सोया मीच घरीच बनवतो.
असं चिकन, सॉरी, सोयाबीन समजा ना, चिकन खाते एकच सोया चाप खाते, कारण की सेम चिकन सारखा
व्हेजसाठी चांगलं आहे.
हा, व्हेजसाठी आणि सबस्टिट्यूट आहे म्हणजे
टेस्ट करते.
हां,
आपल्या श्रावणसाठी ना.
चिकन माझा फेवरेट आहे, पण जर मी एकदा आले ना तर हा नक्की ट्राय
मी लास्ट टाइम कुठे कामात सोया तर एवढा लागला म्हणजे तू चांगला वाटला.
बोलता नाही मला एवढं भारी लागतं, मी खाऊन घेतो पहिले, नंतर नक्की या.
आपणच बनवतो ना सोया सर्व आपण. कुठं भेटतो, मैदानाला भेटतो.
आणि सोया चाप नक्की ट्राय करा आल्यावर, जर तुम्ही श्रावणामध्ये आलात तर आणि व्हेज खाणार असाल.
चल भाई.
चांगलं वाटलं आणि टेस्ट पण चांगली होती.
भाई, चांगलं बनव. हा, पण ते चांगले आहे की नाही पहिले ते सांग मला.
नाही नाही, टेस्ट चांगले होते खरंच. ते चिकन अमृतसर पण मस्त बनवलं होतं.
तू फक्त प्रमोट कर
मस्त.
नाही नाही,
चांगला, अजून काय बा.
तसं पण इथं हिरानंद इथे फिरत असतो,
एवढं <laughs> येत
रातभर रात्रभर इथंच फेरी असतं आमची.
इथंच फिरत असतो मी, इथंच फिरत असतो. हा, इथंच इथंच.
चल, बरं आहे, लेट तर लेट.
इथं कलंबोलीमध्येच राहतात ना, कलंबोली इथंच.
तुला बघलं मी कलंबोली आता. ये तू भाई, अजून सांग लोकांना असंच सांग.
आता श्रावण मध्ये येऊ सोया चाप खायला स्पेशली.
<laughs> सोया खायला ये. बरं, फोकस करा श्रावणला
आणि श्रावणमध्ये काय काय सोयाच्या व्यतिरिक्त अजून काय काय बनवलं
हा गाईज, नक्की विजिट करा.
पनीर टिक्का आहे, मी टाकलंय. पनीर तंदुरी मोमोज आहे.
अजून?
तेच आहे, रोटी बरोबर खाऊ शकता. अजून बघू काय श्रावणला प्लॅटर वगैरे आणून तर विचारतोय, विचार चालू आहे.
गोलू बोलतो की आम्हाला सबस्क्रायबरच नाही भेटत. काय आपण गरीब आहेत गोलू, आपल्याला कोण सबस्क्रायबर्स ना.
बोल असं फ्रीमध्ये काय आणले मी चाललंय बरं.
लय शिवा दे असेल.
त्याला फ्रीमध्ये आता पैसे द्यायचे, केक घ्यायचे आम्हाला, आता पैसे देतो. खाला आणि किती खाला. आणि आता मी हिरानंदिनीच्या ते स्ट्रीटवर आलो, जिथं सगळे लागतात गाड्या, तिथं चीज केक खायचं आहे आम्हाला. ना बोलो, चीज केक खायचं आहे पण गाडी आहे का नाही ते ना माहिती. तर गाईज, आमचा खाऊन बिवून झालेलं आहे. आम्हाला जायचं होतं चीज केक म्हणजे हिरानंदिनीच्या इथं, पण तो आज नव्हता म्हणून आम्ही घरी. तो गाणी बंद कर, बोलू दे मला, कॉपीराईट लागत तुला समजतं का नाही? तर चीज केक खायचा होता पण तो आज नव्हता, म्हणून आता आम्ही चाललो प्रशांत कॉर्नरला, तिथं खाऊ काहीतरी खाऊ.
रस्सा आपल्याला कुठं तो शिवायला?
शिवायला तांबडा रस्सा सातबाऱ्यामध्ये तांबडा रस्सा प्यायला मिळाला.
हा, हे आईच्या गावात आपण गेलतो ना ते इकडे कुठं सातबाराला.
सातबाराला.
हा, तिथं कसला बेकार ना वजरी नाही तो तांबडा रस्सा ना काय काय बाबा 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 त्या आईला तर ना आमचे त्या त्या हॉटेलवाला सांगता आमच्याकडे या का कधी आमच्या घरी बनवला पण एवढं बेकार नसन.
गाईज वजरी नावाला नाव सातबारा.
आमच्या इथं घरी बनवला वजरी बिजरी खायला त्या पण बेकार नसन.
वजरीची रेसिपी बघा माझी, तिकडे वजरी घाली, असं वाटत होतं की पाण्यात मसाला टाकले ना उकळलेली वजरी टाकलेली त्याच्या, एवढा बेकार लागत होता म्हणजे घशाला जाता.
नाही पण हॉटेल एवढं स्टँडर्ड आहे, आतमध्ये सर्व काही आपलं म्युझिक सिस्टीम विस्टीम सर्व काही आतमध्ये आहे, सर्व लाईव्ह ऑर्केस्ट्रा वगैरे.
नाव नुसतं एवढा मोठा ना काय गेल्यावर असं वाटतं की नाही बाई थाली भारी असत काय दिल
पण हा हा, पण तसं खायला पण तसं ठेवा ना तुम्ही.
लुटमारीचं काम आहे, जाम लुटमारीचं काम आहे तो.
अरे, काय
प्लेटच्या नावाने इतकू इतकूशा प्लेट आणि थाली दिली तरी एकच जण खाऊ शकतो एक थाली.
ते एकच जण खाऊ शकतं ठीक आहे, पण काय ते टेस्ट पाहिजे ना त्या नावाखाली त्याच्या.
अजिबात चांगलं नाही.
जसे <laughs> ढाबा नाही.
आमच्या इथलं धाबा बघा, डायरेक्ट शिरडोन साईडला या, 101 डिश भेटते खायला तुम्हाला, परत याल. आमचा साईज स्पेशल.
<laughs>
साईड पर्यंत विचारायला का बाई येऊ का?
नाही मग कुठल्या तिकडे कुठल्या पण हॉटेलमध्ये कुठल्या ढाब्यामध्ये गेला तर सगळे भारी टेस्ट असतं तिकडे शेडून साईडला.
हा, शेड्यूल साईडला कुठले पण हॉटेल चांगले.
नाव सातबारा.
7-12
आमच्या इथं पनवेलला खोललेलं होतं तर बंद झाला.
तो बंद बंद होणार आपल्याकडे कुठे या टेस्ट आवडणार आहे.
आमच्या इथं ना, आमच्या इथं धाबा भारी आहेत. तुम्ही पनवेलचं असेल तुम्हाला माहितच असेल आपल्या शेल्डोनचं धाबा काय बोलत त्याच्याबद्दल. चाललं तर. तर काय आता आम्ही आला प्रशांत कॉर्नरला. बोल्या काय खाशील? अय, ते सरळ चालले, कुठे चालले काय माहिती, पागल. नाही मला हाच पाहिजे.
हो, लय गोड असतं ना खाणार ऐक माझा ना खाणार तू.
काय नाही. तू काय घेतोस?
अरे ये ये खाशील उलट ते अंगुरी नंतर ते घे कुठे मोठे येऊ हे काय
अंगुरी नको मला.
दीदी हे घे उलट, ते नाही करणार तू.
मग तेच बोललो तुला काय खाशील ते नाही खाणार तू बोलशील.
हा एक घे. आणि
अरे नाही खाणार ते ऐक माझा नाही ओव्हर असं ओव्हर.
उलट म्हणजे ओव्हरलोड
टेस्ट करायला नसते ना ते गुलाब रसगुल्ला
देतात ना.
रसगुल्ला टेस्ट करा.
अर्धा जरासा.
रसगुल्ला टेस्ट केले मिळतंय.
नाही ना, ज्यादा स्वीट आहे क्या?
रसगुल्ला कसा टेस्टला भेटेल?
तुझे खाले येतला का बा?
अरे रसगुल्ला कुठे पण काय गोडच लागणार आहे.
नाही मग मला पटतो पण तरी खायचं.
कैसा पीस है एक सिंगल?
और ये अंगुरी 150 का पाव.
150 का पाव है ना?
मला रसगुल्लाच पाहिजे, एक पीस, एकच पीस पाहिजे.
ओके, पाव किलो येते अंगुरे. एक रसगुल्ला खाने खाने का?
नाही, पार्सल.
पाच.
हा, मी घरी खाईन आता. चिकन खाल्लं ना मी, रात्री खाईन.
पाव किलो.
गोलूने घेतली तर अंगुरी टेस्ट करतो. म्हणा दे पहिले, पहिले म्हणा दे, नंतर तू खा.
मला तुम्ही का मला प्याज आहे आणि मला प्याज आहे.
तू खा ना, त्याला प्यायला देतो. केसर मिल्क अंगुरी दिया ना, अभी रसगुल्ला दो एक पीस. डिंक लाडू घ्यायला सांगतो यो, म्हणजे डिंक लाडू आहेत का? कोण फोटो?
3 महिन्याचा.
3 महिन्याचा फोटो येतो त्याला डिंक लाडू पाहिजे आणि खायला.
पाव किलो काजू कतली.
काय काय ते श्रीखंड घ्यायचा?
श्रीखंड घे, गुरुवार आहे ना उद्या.
उद्याला काय पडले माणूस, आज आहे उद्या नाही कोण.
अरे आज बुधवार आहे, आज नॉनव्हेज खाल्लं तर उद्या गुरुवार आहे, उद्या श्रीखंड खाऊ शकतो आपण पुरी सोबत.
तू डिंक लाडू ना खाणार?
किती वाजले? काय डिंक लाडू खायचे, पुन्हा पोरं झाले.
हा, तुला गुळ लागला का जिच्या हा हा.
तुला डिंक लाडू, डिंक लाडूचा काय संबंध काय? दुसरा काय खाऊ शकतो आपण? डिंक लाडू काय खायची गरज आहे? गाईज, आमचं घेऊन झालेलं आहे. नोश पण तिथे घेते. ते बघा, तुला काय पाहिजे? आईस्क्रीमच पाहिजे.
हे घे ना मग पागल.
तिला बोललो पण ती कोण खाईल परत, तसंच राहील त्यांचं.
गपचूप होते नाही, डायरेक्ट पळत नाही, पळत नाही, एकटी खाईन बस एकदा बघ.
एकटीच का? तर काही जाता गेलेले पुढे आणि चावी त्याने तिथं ठेवलेली, टेबलावर ठेवलेली आणि त्याला माहिती नाही चावी कुठे.
टेबलावर ठेवले.
हा, पिशवी घे. आणि त्याने खिशामध्ये ठेवले चावी आणि त्याला माहित नाही चावी कुठे आहे. आता समजलं, आता तो बोला चावी, आम्हाला काय माहिती चावी कुठे आहे. आता बघू.
टेबलवर चावी आणली.
ए माझ्या चावी नवी कुठं
कसली चावी?
हे टेबलावर चावी आहे जा ती.
बोल जा, बोल जा, बोल जा.
मी का जाऊ? तुला तुला
चल बघू,
हा, लवकर जा, मला हात
चल. अरे चावी बघू ना सर.
नमस्कार इशारा करते की चावी काय.
हे जम्बो चावी आणला तू घे
मला काय माहिती?
पकड मग.
तुला नीट ठेवता ना बघ बघ, तुला ठेवलं कुठं तुला माहित नाही? पिशवी कशी असेल? मला काय माहिती?
चावी ठेवली कुठे त्यालाच ना माहिती कुठे ठेवली चावी.
अजून गेलं चावी बघायला.
चावी बघा गाईस, ये देखो क्या है मेरे पास. टेबलावर सोडून आला, टेबलावर सोडून आला.
टेबलावर सोडून आलतोय आम्ही, खिशात टाकले.
थांब, गोलूच्या खिशात त्याला शक ना. गोलूचा पॉकेट खोल, गोलूचा पॉकेट. अरे खोल ना दलिंदर, माझी खिशात त्याला शक आहे.
त्याच्यात टाक.
पिशवी पण त्याच्या नसतं असा आला आला आला.
ते नको तरी आता निघायला लागल. हसू नको ना, तू हसतो ना म्हणून डाऊट येतो.
ते बघते. एवढून घेतला.
बोलू बोलू बोलू. तर दादा आलेले आहे आणि तो आता ना मुद्दाम आपल्याकडे डाऊटफुल नजरेने बघेल ना.
हा, आणि असा असा सांग.
हा, मुद्दाम आपल्याला हसेल तर आपण एकदम सिरियस राहायचंय, एकदम हसतच नाही.
आपण रिॲक्शनच नाही द्यायचा.
ओके.
चांगली काम आहेत.
तू काय घेतला? नाही भेटली.
चांगली. कॅमेरा चेक करा सांग. चांगली काम आहेत तुझी. काय अरे का तू छोटा बोल आहे.
अरे
वेळ व्हाईटनर कसला?
शपथ नाही तरी बायको, मी कशाला खोटं बोलू?
चावी कुठे होती? मी म्हणतो माहित त्या पिशवी नाही का तुझी पिशवी?
अरे कॅमेरा चेक करावं सांगा.
गाडी कुठे? कॅमेरा चेक करा सांगता.
काय मग आहे का बघ. अरे ना, चुकून ठेवलं असं.
तुम्ही तिथं बसलेलं ना.
नको, खरोखर सांग.
साफसफाई करायचं दवा एवढं नाही सांग.
कॅमेरा सांग, कॅमेरा सांगायला जाईल का? हे सांग, कोण आवडते?
आणि काय दादा? दादा
आय!
दादा
ते जा. कॅमेरा सांगायला गेलाय. ए, तर नाटक करते तर हसते.
त्याला माहिती आहे
मला माहिती आहे, तो मुद्दाम झालेला.
तेव्हा घाबरलेला काय होता म्हणून घाबरलेला का तो? किती घाबरलेला.
100 दे वरचे मी भरतो.
जा, सगळ्यांना एक एक तुला नॅचरल मध्ये जायचं, तुला सगळ्यांना घ्यायला लागतं.
घेशील मग तर तुला तू बघ मग मॅगडी मध्ये बस जाऊन बघ तुला.
जर इथं मॅगडी मध्ये खायचे तर बघ, मग तुला एकटीलाच खायला लागतं. बोल.
मग कुठे यायचं?
खाऊन तो बदल.
हे मला लुटता नाही पोरा. काय बोलत? ए बोल, भूक लागले, घरी जायचे.
फैसला तेरे हाथ में है, तेरे को क्या चाहिए? तुला तिथं खायला नेला. चल आता आईस्क्रीम घ्यायचं. ऐक, इथून घेतला ना दोन या तीन, एक तू खा, एक मी खातो. तिथं नेलं तर सगळ्यांना घ्यायला लागलं, चालेल?
अरे मग मला ट्युशनला पण लागत ना पैसा.
काय?
मला ट्युशनला पैसे लागतात अगं वेडे.
तिकडे तुला नॅचरल मध्ये एकच आईस्क्रीम येईल, इकडे तुला मॅगडी मध्ये दोन आईस्क्रीम येतील त्याच्यात, कळलं का?
70 रुपीज मध्ये.
20 रुपीज एक्स्ट्रा, 90 रुपीजला दोन येतील. चल दादा, चाललो. चला. तर गाईज, आता आम्ही आलो मॅगडीमध्ये. तर गोलूला खायचे आईस्क्रीम. कॅमेरा बघ आपला कसं चाललंय. जाऊ दे आता, पुसलो. दाखव तुझा कपडा. त्यातून पुसणार माझ्याशी, माझ्याशी नाही पुसणार. मेंटली यातून नाही पुसणार. पागल आहे का कॉटन या? गोलू, शांपण करू नको, मी लय मारीन बघ.
हा मग यो पण कॉटन आहे. यो पण कॉटन आहे. माझी नवीन टी शर्ट आहे.
अरे हा, याचा स्ट्रक्चर बघ कसं आणि त्याचं स्ट्रक्चर बघ कसं. मला फक्त कॅमेरा पुसायचा आहे.
नवीन टी शर्ट ना खराब.
इतकुसा इतकुसा फक्त घेतला तरी बघा कशी करते मोठी ती. हसणार मुंडी तोड दूंगी तेरी, समजी ना? साली नकली खोकली.
माझी छोटी बहिणीस हिला मी दत्तक घेतले. दाखव तोंड आता कॅमेरा.
तर गाईज, ही माझी आईस्क्रीम आहे.
माझी
हा हा, ती तुझी आहे. जरासं चॉकलेट उधार दे ना.
हाय ना.
थोडस उधार दे ना. थोडस उधार भेटला मला चॉकलेट, जरा कमी होता माझ्या म्हणून.
चांगलं
मी तुझी दिदी आहे ना लाडाची. सांगू होतीस पण तू वरवरती चॉकलेट आहे, खालती नाहीये. काय फायदा?
खाल्लं म्हणून भरले.
हे बघ, इथं पण आहे बघ, तुला दिसत नाही. त्याचं काय चाललंय बघ. चल चल घरी बरं, मला डोका दुखायला लागला. काय झालं? आणि इथं याने घेतले बर्गर खायला. बोलो घरी मच्छी आहे तरी पण याला बर्गर खायचंय. असं याचा काय घेणं देणं नाही, कारण की उद्या गुरुवार आहे, गुरुवारी पण खातो नॉनव्हेज, आम्ही नाही खात ना. नवश नवश तर आमचं एवढा सभ्य आहे, एवढा सभ्य आहे की याला पोरलाही चांगली भेटेल का बोला का? कारण की तो सोमवारी पण उपास धरतं, मंगळवारी पण उपास धरतं, गुरुवारी पण उपास धरतं.
एवढा.
हा. आणि आम्ही डोर कावले, आम्हाला फक्त गुरुवारीच उपास असतो आणि आमच्या गोडला तर कधीच नसतो. छोटी आहे समजा, पण मला तर तो गुरुवारच असतो. सोमवार मंगळवार बाकी काय उपवास
एकदा केलता मी उपवास.
मी का मोठा आहे?
व्हेज जात नाही आपला कशा खाली नॉन.
मी का मोठा आहे?
हा, तू जरा देवधर्मातला माणूस आहे ना,
एकदा मी संकष्टीचा उपवास केलता.
कोण बोलला?
व्हेज जातो मग माझ्या घशाखालची व्हेज नाही जात नाही.
होय, एकदा मी संकष्टीचा उपवास केलता.
संकष्टीचा उपवास केलता. हा, thank you केला म्हणून उपवास.
संकष्टीचा उपवास कोणी केलता?
मला ना बोलू
पूर्ण भरले कप.
खातोय ना मग, म्हणजे कपमध्ये अशा लक्ष लागतोस. तर काही आमच्या मॅगडीमध्ये खाऊन झालेले, म्हणजे गोलूसाठी माझा आईस्क्रीम खाऊन झाले आणि बर्गर पिला आणि मोहितो खाला. सॉरी, बर्गर खाला आणि मोहितो पिला.
नाही नाही, बरोबर बरोबर पिला आणि मोठी
बर्गर खाला आणि मोहितो पिला.
बरोबर पिला आणि मोठी खाला.
टाकला वरती. स्नॅप is important bro. का करू?
आपली गाडी निघाल सुसाट आता 120 स्पीडला घरी जाऊ.
गेलो.
9 वाजून गेले, मग तेच तर बोललो. गाईस, तुम्ही बोलतो ब्लॉग ब्लॉग, आम्ही कधी घरचे जात नाही आणि गेलो तर असं दलिद्र सारखी फिरत असतो. या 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 या, ते जाऊन जेवायचं पण नाही. आणि रसगुल्ला, अरे रसगुल्ला खराब होतो दुसऱ्या दिवशी, असं होत ना.
आता लगेच खराब होतो.
खराब होता तो.
काय पण.
खरंच.
असू दे, गुरुवार आहे उद्या, 12 नंतर पण खाऊ शकतो मी 1 वाजता, कारण की त्याच्याशी
मी तुला वाटलं मी गुरुवारी आधी खायला घेतले वस्तू, मी आता खाणार.
अरे म्हणजे 12 नंतर खाल्लं तरी पण खाऊ शकतो ना, फक्त मच्छी. नमस्ते सगळी इथं पण आहे का?
डोकरे व्हिडिओ का नाही डोकरेचे.
कुठं डोकरी आहे? गाईज, मी आता घरी आले आणि गॅलरीचा दरवाजा खोलला तर इथं बघा चार चार मांजरी बसल्या.
घरी आले, फ्रेश वगैरे होतं आणि व्हिडिओ एडिट करतो. चला, बाय बाय. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नक्की तिकडे जा खारघरला. कसं आहे टेस्ट सांगा आम्हाला कमेंट करून. Bye bye.